जिल्ह्यात कर्करोगाचे रुग्ण मागील 4 वर्षात म्हणजे कोरोनानंतरच्या काळात दुपटीने वाढल्याचे शासनाच्या महात्मा फुले आरोग्य योजनेच्या आकडेवारीतून स्पष्ट झाले आहे. केमोथेरपीसाठी येणाऱ्या रुग्णांची सर्वाधिक संख्या केवळ उशिरा होणाऱ्या निदानामुळे वाढत आहे. 2019 साली असलेली 3000च्या टप्प्यात असलेली कर्करुग्णांची आकडेवारी कोरोनानंतर 8000च्या घरात गेली आहे. जिल्ह्यात महात्मा फुले आरोग्य योजनेत सुरुवातीपासून म्हणजे 2012 पासून कर्करोग उपचाराचा समावेश झाला आहे. तेव्हापासून शासनाने या आजाराच्या संदर्भात रुग्णांच्या आकडेवारीचे संकलन केले आहे. या आकडेवारीतून कर्करोगाचे प्रमाण भयंकर पद्धतीने वाढल्याचे दिसून येत आहे. या आकडेवारीत सर्वाधिक रुग्ण हे केमोथेरपीचे आहेत. कर्करोगाची वाढ मर्यादेबाहेर झाली असेल तर त्याची वाढ मर्यादित करून शस्त्रक्रियेच्या टप्प्यात आणण्यासाठी केमोथेरपी केली जाते. कर्करोगाची वाढ मर्यादेबाहेर झाली तर त्याची वाढ मर्यादित करून शस्त्रक्रियेच्या टप्प्यात आणण्यासाठी केमोथेरपी केली जाते. पहिल्या टप्प्याचे उपचार देखील केमोथेरपीने केले जाऊ शकतात. कर्करोगाची वाढ दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्यात पोहोचल्यावरच लोक उपचारासाठी येत आहेत हे दिसून आले आहे. कारण पहिल्या टप्प्यात तपासणी व निदान होण्याचे प्रमाण केवळ 8 ते 10% एवढेच आहे. उर्वरित 90% रुग्ण कर्करोग तिसऱ्या किंवा चौथ्या टप्प्यात पोहोचल्यावरच केमोथेरपीचे उपचार सुरू करतात. कारण केमोथेरपीच्या तुलनेत रेडिएशन थेरपी व शस्त्रक्रियांचे प्रमाण अत्यंत कमी आहे. कर्करुग्णांची झालेली दुपटीची वाढ ही वर्ष 2019 वर्ष नंतरची आहे. कोरोनाचा कालावधीनंतर झालेली वाढ वैद्यकीय समाजशास्त्रासाठी आव्हानात्मक व संशोधनाचा विषय बनली आहे. वर्षनिहाय कर्करुग्णांचे आकडे व वर्ष रुग्णांची संख्या याप्रमाणे: 2012 यावर्षी 627, 2013ला 2741, 2014 2484, 2015ला 3505, 2016ला 3233, 2017ला 2453, 2018ला 2958, 2019ला 3414, 2020ला 5345, 2021ला 8515, 2022ला 7821, तर 2023ला 8774 आणि 2024ला केमोथेरपी झालेल्या 8485 इतकी रुग्णांची संख्या आहे. तर 2024 साली केमोथेरपी झालेल्या रुग्णांची संख्या 3860 इथपर्यंत पोहोचली आहे. कर्करुग्णांची संख्या सातत्याने वाढत आहे. कर्करोगाच्या बाबतीत लवकर तपासणी करून उपचार घेण्यात झालेला विलंब दिसून येतो. नागरिकांनी सूज, जखमा, गाठ, अचानक घटलेले वजन ही लक्षणे दिसताच कर्करोग तपासणी करायला हवी, अशी माहिती डॉक्टर अशोक सोळुसे, रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट व वैद्यकीय अधीक्षक, श्री सिद्धेश्वर कॅन्सर रिसर्च सेंटर, सोलापूर यांनी दिलेली आहे.